सुरुवातीला सर्वांना नमस्कार. <clears throat> आपण आज जे काही आहे पहिलं लेक्चर यूट्यूबच्या माध्यमातून आणि जे काही आत्ता संकल्पना आहे की ऑनलाईन लेक्चर ऑनलाईन लेक्चर त्या माध्यमातून आपण यूट्यूबला आपलं पहिलं लेक्चर घेण्याचा प्रयत्न करतो एक छोटासा. याच्यामध्ये आपण आपल्या चॅनलची ओळख जे काही आहे, राज्यामध्ये समजा ज्या काही शासनाच्या जाहिराती येतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यामधील उमेदवारांना केंद्र सरकारच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही जाहिराती असतील किंवा राज्य सरकारच्या काही जाहिराती असतील, याच्यामध्ये त्यांची शैक्षणिक पात्रता किंवा त्याच्यामध्ये असणारा जो काही सिलेबस आहे या सर्व गोष्टींची इत्थंभूत माहिती मिळण्यासाठी आपण Naukri_Sandhrb_Wala हा आपला यूट्यूब चॅनल तसेच इंस्टाग्राम पेज आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव जे काही आपण रात्री लेक्चर घ्यायचो झूम म्हणा किंवा गुगल मीटच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये ठराविक उमेदवारांपर्यंत आपण पोहोचू शकत होतो. तर आता आपण उमेदवारांच्या मागणीस्तव यूट्यूब चॅनलवरती या गोष्टी चालू करतोय. तर उमेदवारांना <clears throat> प्रमुख सांगणं राहील आमचं, जे जे उमेदवार स्पर्धा परीक्षेची कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतायत, राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या भरतीमध्ये प्रयत्न करतायत, अशा उमेदवारांसाठी आम्ही रोजगाराच्या असणाऱ्या पूर्ण माहिती, ज्याच्यामध्ये तुमची शैक्षणिक असणारी पात्रता, तसेच तुम्हाला त्या भरती पद भरतीसाठी लागणारा अभ्यासक्रम, तसेच अर्ज भरण्याची प्रोसेस, अर्ज भरण्याची पद्धत, त्याची वेबसाईट, असणारं चलन किंवा इतर ज्या काही त्या भरती संदर्भातील असणाऱ्या गोष्टी आहेत या सर्व आपल्यापर्यंत व्यवस्थित आणि अधिकृत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आत्ता पहिलं लेक्चर घेतोय यूट्यूबला, कारण की इतर वेळेस झूमला कोणीतरी समोरून बोलणार असतंय किंवा गुगल मीटला कोणीतरी समोरून बोलणार असतंय, त्याच्यामुळं आपण जे काही बोलतोय हे उमेदवारांपर्यंत पोहोचतंय किंवा नाही या सर्व गोष्टी समजतात. परंतु पहिलं लेक्चर यूट्यूबला शूट करतोय त्याच्यामुळं थोडंसं मनामध्ये शंकाही आहे, काहीतरी चुकीचं बोलतोय का किंवा काय बाबा, ह्या गोष्टी या ठिकाणी होत आहेत. आणि उमेदवारांना एकच सांगणार राहील की आपला जो चॅनल आहे, म्हणजे आमच्या क्लासच्या उमेदवारांकडे ही माहिती आहे, परंतु क्लासच्या व्यतिरिक्त आता आपण हे सोशल मीडियावरती शेअर करतोय, तर आपल्या क्लासचे मित्र म्हणा किंवा जे कोण उमेदवार असतील स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी, त्यांच्यापर्यंत आपण या गोष्टी पोहोचू शकता किंवा आमची लिंक देऊ शकता. आमच्या चॅनलचं नाव जे आहे Naukri_Sandhrb_Wala यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि इंस्टाग्रामला देखील आमचं पेज आहे. याच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत शासनाच्या जे काही रोजगाराच्या संधी आहेत त्या पूर्ण इत्थंभूत व्हिडिओ त्याचे शेअर करणार आहोत. तसंच ज्या काही आत्ता पोलीस भरती म्हणा किंवा सरळ सेवेच्या ज्या काही भरती आहेत त्याच्या संदर्भातील काही पेपर्स, त्याच्या संदर्भातील काही लेक्चर्स हेही आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या या चॅनलवरती देणार आहोत. तर सर्वांना एकच सांगणार राहील, आमचा जो काही चॅनल आहे Naukri_Sandhrb_Wala या चॅनलला सर्वांनी लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा आणि आयकॉनचं बटन जे आहे ते प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.